श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. सध्या दोन हजार पंचवीस हे वर्ष सुरू आहे आणि हे वर्ष संपण्यासाठी अगदी अवघे काहीच दिवस हे शिल्लक आहेत आणि थोड्याच दिवसांनी नवीन वर्ष म्हणजेच दोन हजार सव्वीस हे वर्ष सुरू होणार आहे. आजपर्यंत स्वामी महाराजांची जशी कृपा आपल्यावर आहे, ज्याप्रमाणे स्वामी महाराज आपल्या पाठीशी कायम उभे आहेत, ज्याप्रमाणे स्वामी महाराज वेळोवेळी आपल्याला संकटांमधून बाहेर काढतात आणि आपली साथ देतात, त्याचप्रमाणे स्वामी महाराजांनी इथून पुढे सुद्धा आपल्याला साथ द्यावी, त्यांची कृपाही आपल्याला प्राप्त व्हावी. आपलं जे बोट आपण आपल्या स्वामी महाराजांच्या हातामध्ये दिलेलं आहे तर ते त्यांनी कधीही सोडू नये. यासाठी आपल्याला नवीन वर्ष सुरू होईल तेव्हा नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी स्वामी महाराजांची प्रभावी सेवा करायची आहे. नवीन वर्षाची सुरुवात ही आपल्याला स्वामींच्या सेवेने करायची आहे. बरेच जण आपापल्या परीने नवीन वर्षाची सुरुवात ही करत असतो. नवीन वर्षाची सुरुवात करताना कोणी बाहेर फिरायला जातं तर कोणी देवदर्शनाला जातं तर कोणी पार्टीला जात असतं. तर ज्यांना नवीन वर्षाची सुरुवात ही ज्याप्रमाणे करायची आहे तर ती त्यांना तशी करू द्यावी. पण आपण स्वामी सेवेकरी असल्याकारणाने नवीन वर्षाचा पहिला दिवस हा आपल्याला स्वामी सेवेमध्ये घालवायचा आहे. नवीन वर्षाची सुरुवात आपण स्वामी सेवेकऱ्यांनी स्वामींच्या सेवेने करायची आहे. नवीन वर्षाची सुरुवात ही जर तुम्ही स्वामी महाराजांच्या सेवेने कराल, नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी जर तुम्ही स्वामी महाराजांची सेवा केली तर यामुळे वर्षभर तुमच्यावर स्वामी कृपाही राहील आणि स्वामी तुमची नेहमी वर्षभर साथ देतील. वर्षभर येणाऱ्या प्रत्येक संकटामधून स्वामी तुम्हाला तारतील आणि जिथे जिथे तुम्हाला असं वाटेल की आपण आता एकटं पडलेलं आहोत तिथे तिथे नेहमी सदैव स्वामी तुमच्यासोबत असतील. सध्याचं युग हे तर कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये कधी काय होईल सांगता येत नाही आणि अशा या कलियुगामध्ये जर आपल्याला तरायचं असेल तर याला स्वामी सेवेशिवाय कुठलाच पर्याय नाही. नवीन वर्षाची सुरुवात ही जर आपण स्वामी सेवेने केली तर नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपल्या मनाला शांतता मिळेल आणि समाधान मिळेल. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपण जी काही स्वामी महाराजांची सेवा करू तर यामुळे आपल्या मनाला प्रसन्न वाटेल आणि नवीन वर्षाचा पहिलाच दिवस हा आपला आनंददायी आणि प्रसन्नतापूर्वक गेल्यामुळे संपूर्ण वर्ष हे आपलं स्वामी महाराजांच्या कृपेने तसंच आनंददायी आणि प्रसन्नतापूर्वक जाईल. कारण ज्या गोष्टीची सुरुवात ही चांगली होत असते त्या गोष्टीचा शेवट हा सुद्धा चांगलाच होत असतो. स्वामी महाराजांची सेवा केल्यामुळे आपल्याला नेहमी आपल्यासोबत कोणीतरी आहे, एक प्रचंड मोठी शक्ती आपल्यासोबत आहे असं वाटत असतं आणि म्हणूनच आपण नवीन वर्षाची सुरुवात ही स्वामींच्या सेवेनेच करायची आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण महत्त्वाची माहिती सांगणार आहे की दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाची सुरुवात आपण नवीन वर्षाचा पहिलाच दिवस आपण स्वामी महाराजांच्या कोणत्या प्रभावी सेवेने सुरू करायचा आहे, नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी स्वामी महाराजांची सेवा ही आपल्याला कशी करायची आहे आणि कोणती करायची आहे याबद्दलचीच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणून ही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हीसुद्धा नवीन वर्षाचा पहिला दिवस हा स्वामी महाराजांच्या सेवेनेच सुरू करा. यामुळे तुम्हाला वर्षभर अखंड स्वामी कृपा ही लाभेल याची शाश्वती मी स्वतः देते. आपले स्वामी महाराज हे अत्यंत दयाळू आहे. भक्तांच्या हाकेला ते लगेच धावून येत असतात. स्वामी महाराज या कलियुगाचे चालक, मालक आणि पालक आहेत. या कलियुगामध्ये जेव्हा आपल्या पाठीशी कोणीही उभं राहत नाही, जेव्हा आपल्या मदतीला कोणीच धावून येत नाही, तेव्हा स्वामी महाराजच एक असे आहेत की ते आपल्याला कोणत्याही संकटामध्ये, कोणत्याही परिस्थितीमध्ये कधीच एकटं सोडत नाही. ते सदैव आपल्यासोबत असतात. आपण सर्व स्वामी सेवेकरी असून आपल्याला स्वामी महाराजांच्या सेवेची प्रचिती, स्वामींच्या सेवेचा अनुभव हा नेहमी येतच असतो. कुठलंही संकट असो, स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्ताच्या पाठीशी सदैव कायम उभे असतात आणि सदैव सांगत असतात की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तर अशा सदैव आपल्या पाठीशी उभे राहणाऱ्या, सदैव संकटांमधून आपल्याला बाहेर काढणाऱ्या आपल्या स्वामी महाराजांच्या सेवेने जर आपण नवीन वर्षाची सुरुवात केली तर येणारे नवीन वर्ष हे आपल्याला अत्यंत सुखाचे, समाधानाचे आणि भरभराटीचे जात असते. आणि जर येणाऱ्या नवीन वर्षामध्ये आपल्यावर संकट हे आलंच तर आपले स्वामी महाराज त्या संकटामध्ये सदैव आपल्यासोबत उभे असतात आणि त्या संकटातून बाहेर निघण्याचा मार्गसुद्धा आपल्याला स्वामी महाराजच दाखवत असतात. आणि त्या संकटाशी लढण्याची, त्या संकटातून बाहेर निघण्याची ताकद, शक्ती ही सुद्धा स्वामी महाराजच आपल्याला देत असतात. तर याप्रमाणे वेळोवेळी आपल्याला संकटातून बाहेर काढणाऱ्या, वेळोवेळी आपल्याला योग्य ते मार्गदर्शन करणाऱ्या, नेहमी आपल्यासोबतच असणाऱ्या अशा स्वामी महाराजांच्या सेवेने जर आपण नवीन वर्षाची सुरुवात केली तर येणाऱ्या नवीन वर्षामध्ये आपल्यावर जर कुठलं संकट येणार असेल तर ते आपल्या स्वामी महाराजांच्या कृपेने टळून जाईल, महाराजांच्या सेवेमुळे ते दूर होईल आणि स्वामी महाराजांचा अखंड कृपाशीर्वाद आपल्याला लाभेल. स्वामी महाराजांची कृपाही आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या सर्वांचं कल्याण होईल आणि येणाऱ्या नवीन वर्षामध्ये आपल्या घरामध्ये सारं काही मंगलच होईल. जो सेवेकरी स्वामी महाराजांची सेवा अगदी पूर्ण मन लावून श्रद्धेने आणि विश्वासाने करत असतो तर त्या भक्ताच्या पाठीशी सदैव स्वामी महाराज उभे असतात आणि त्या भक्ताचे, त्या सेवेकऱ्याचे संरक्षण स्वतः स्वामी महाराजच करत असतात. त्याचप्रमाणे त्या सेवेकऱ्याच्या कुटुंबाचा भार हा सुद्धा स्वतः स्वामी महाराज उचलत असतात. आणि म्हणूनच दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाची सुरुवात ही आपल्याला स्वामी महाराजांच्या सेवेनेच करायची आहे. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी स्वामी महाराजांची सेवा ही आपल्याला करायची आहे, जेणेकरून स्वामी समर्थ महाराज आपल्या संपूर्ण कुटुंबाचे संरक्षण हे करतील आणि आपल्या पाठीशी सदैव उभे राहतील. तर आता जी मी सेवा तुम्हाला सांगणार आहे तर ही सेवा तुम्ही नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी केली आणि तसंच वर्षभर जर नियमितपणे ही सेवा जर तुम्ही करत राहिलात तर यामुळे तुम्हाला स्वामी महाराजांची अखंड कृपा ही वर्षभर लाभेल. स्वामी महाराजांना भोळ्या भक्तिभावाने केलेली पूजा ही अतिशय प्रिय आहे. स्वामी महाराजांची आपण अगदी पाच मिनिटं जरी सेवा केली, रोजच्या वेळेतून आपण अगदी पाच मिनिटं जरी स्वामी महाराजांच्या सेवेला दिलेत तर या अगदी पाच मिनिटांच्या सेवेचे फळ हे सुद्धा स्वामी महाराज आपल्याला देत असतात. फक्त सेवा करताना ती आपण किती वेळ केली याला महत्त्व नाही, तर ती सेवा किती मन लावून श्रद्धेने आणि विश्वासाने केली याला महत्त्व आहे. आणि म्हणून अगदी पाच मिनिटाची जरी सेवा तुम्ही करत असाल तरी ती सेवासुद्धा तुम्हाला पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने, विश्वासाने आणि मन लावून करायची आहे. आपण केलेली कुठलीही सेवा कधीही वाया जात नाही, तिचे फळे आपल्याला स्वामी महाराज सव्याज परत करत असतात. आपण केलेल्या या सेवेचे फळ आपल्याला कुठे ना कुठे मिळतच असते आणि म्हणून ही सेवा आपण पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने करायची आहे. तर यामध्ये स्वामी महाराजांच्या सेवेचा अतिशय महत्त्वपूर्ण भाग आहे तो म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पाठ करणं होय आणि ही स्वामी महाराजांची अतिशय आवडती आणि प्रिय प्रभावी सेवा आहे. आणि म्हणूनच आपल्याला नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचा एक पाठ हा पूर्ण करायचा आहे. तर एक पाठ पूर्ण करणं म्हणजे काय, तर स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये एकूण एक ते एकवीस अध्याय आहेत आणि या संपूर्ण एक ते एकवीस अध्यायांचं पठण करणं म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचा एक पाठ पूर्ण करणं होय. तर याप्रमाणे आपण स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचा एक पाठ हा नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी करायचा आहे. त्याचप्रमाणे आपली पुढची प्रभावी सेवा आहे ती म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणं होय. तर नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपल्याला एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. मग तुम्ही नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी जर तुम्हाला वेळ असेल तर श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या अकरा माळी जपसुद्धा करू शकतात. अकरा माळी जप जर तुम्ही या दिवशी केला तर अतिशय उत्तम, नाहीतर तुम्हाला शक्य नसेल, वेळ नसेल तर एक माळ या मंत्राचा जप अवश्य करा. तसंच तुम्ही या मंत्राचा जप दोन माळ, तीन माळ, पाच माळ असा सुद्धा करू शकतात. त्याचप्रमाणे स्वामी महाराजांचा तारक मंत्र हा सुद्धा अत्यंत प्रभावशाली असा मंत्र आहे. या मंत्राचे पठण केल्याने आपल्याभोवती एक संरक्षण कवच हे तयार होत असतं. त्यामुळे आपल्याला नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी तारक मंत्राचे सुद्धा अकरा वेळा पठण करायचे आहे. तारक मंत्र आपल्याला सर्व संकटांमधून तारत असतो आणि म्हणून या मंत्राचं सुद्धा अकरा वेळा पठण आपण नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी अवश्य करायचे आहे. तर ही जी सेवा मी तुम्हाला सांगत आहे तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्हाला ज्याप्रमाणे वेळ मिळेल त्याप्रमाणे ही सेवा तुम्ही करू शकतात. पण नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी अगदी सकाळी सकाळी ही सेवा जर तुम्ही केली तर यामुळे तुमच्यासाठी ही सेवा अत्यंत शुभकारक अशी ठरणार आहे. कारण नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवसाची सकाळ ही तुम्ही स्वामी महाराजांच्या सेवेने सुरुवात करणार आहात आणि सकाळची वेळ ही तुम्ही स्वामी महाराजांच्या नामस्मरणामध्ये घालवणार आहात.
आणि म्हणूनच ही सेवा जर तुम्ही नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी अगदी सकाळी सकाळी केली तर अतिशय उत्तमच हे तुमच्यासाठी ठरेल. मग अगदी पहाटे लवकर उठून सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात. सकाळी सकाळी केलेल्या या स्वामी महाराजांच्या सेवेमुळे आपल्याला अगदी शांत वाटेल आणि आपल्याला प्रसन्नसुद्धा वाटेल आणि आपल्या घरातलं वातावरण हे सुद्धा आनंददायी आणि प्रसन्नतापूर्वक असेल. त्यामुळे शक्य झाल्यास अगदी सकाळी सकाळीच ही सेवा आपल्याला करायची आहे. त्याचप्रमाणे स्वामींच्या सेवेची सुरुवात ही स्वामी स्तवन पठण करूनच होत असते आणि म्हणून आपल्याला नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी स्वामी स्तवन हे सुद्धा अवश्य पठण करायचं आहे. हे स्तवन नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे, तर तिथे बघून तुम्ही ते म्हणू शकतात. आणि हे पुस्तक जर तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही हे स्तवन यूट्यूबला सर्च करून त्याप्रमाणे तिथे लावून ऐकलत किंवा पठण केलं तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे तुम्ही नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसाची सुरुवात स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये मठामध्ये जाऊन तिथे आरतीला उपस्थित राहून सुद्धा करू शकतात. तुमच्या घराजवळ जिथे कुठे स्वामी महाराजांचं केंद्र असेल तर तिथे जाऊन तुम्ही स्वामी महाराजांच्या दर्शनाने आरतीला उपस्थित राहून नवीन वर्षाची सुरुवातही करू शकतात. त्याचप्रमाणे जर तुम्हाला नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी स्वामी महाराजांच्या एकशे आठ आरत्यांचा संकल्प घेऊन त्याप्रमाणे जर तुम्हाला केंद्रामध्ये स्वामी महाराजांच्या एकशे आठ आरत्यांना हजर राहणं जर जमत असेल तर याप्रमाणे सुद्धा तुम्ही स्वामी महाराजांच्या एकशे आठ आरत्यांचा संकल्प घेऊन नवीन वर्षाची सुरुवात करू शकतात. कोणाला काय करायचं आहे ते करू द्या, पण आपण स्वामी सेवेकरी असल्याकारणाने आपल्याला नवीन वर्षाची सुरुवात ही स्वामी महाराजांच्या सेवेनेच करायची आहे. तर याप्रमाणे आपण नवीन वर्षाची सुरुवात ही स्वामी महाराजांच्या कोणत्या सेवेने करायची आहे हे बघितलं. तर अशीच आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवासुद्धा नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी करायची आहे. तर आपल्या कुलदेवीची सेवा करताना नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपल्याला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा एक पाठ करायचा आहे. यामुळे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसाची सुरुवात ही इतर कुठल्या कामाने करण्यापेक्षा आपण जर स्वामी सेवेने केली तर यामुळे अखंड स्वामी महाराजांची कृपाही आपल्याला लाभेल आणि नवीन वर्षामध्ये स्वामी महाराज सदैव आपल्या पाठीशी कायम उभे राहतील, प्रत्येक संकटातून आपल्याला वेळोवेळी बाहेर काढतील. आणि म्हणूनच नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसाची सुरुवात आपल्याला स्वामी महाराजांच्या सेवेनेच करायची आहे. मी सांगितलेल्या या सेवांपैकी तुमच्याकडनं जी सेवा करणं शक्य होत असेल तर तुम्ही ती सेवा नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी अवश्य करा. या सेवेमुळे नवीन येणारे वर्ष हे तुमच्या आनंदाचे, भरभराटीचे आणि सुखाचे आणि आनंदाचे राहील. आणि म्हणूनच नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याने स्वामींची सेवा ही आवर्जून करायचीच आहे. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण महत्त्वाची माहिती सांगितली आहे की दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाची सुरुवात आपल्याला स्वामी महाराजांच्या कोणत्या सेवेने करायची आहे आणि ही सेवा आपल्याला कशी करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि आता आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा, म्हणजे ही माहिती इतरांपर्यंत पोहोचेल आणि नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवसाची सुरुवात ते सुद्धा स्वामींच्या सेवेने करू शकतील. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.